थकवणाऱ्या निल्या राणेचा, पुणे मनपाचा मिळकत कर थकवणाऱ्या राणे अंगार हे ताकद कुणाची?
महानगरपालिकेने ज्या पद्धतीने कारवाई करते ते तोंड बघून कारवाई करतात का काय असं वाटतंय. कारण ज्या वेळेस केंद्रीय मंत्र्याच्या मुलाला त्याच्या तिथं बँड वाजायला महानगरपालिका आली नाहीये, प्रशासन हे केंद्रीय मंत्र्यांना घाबरतंय. मुळामध्ये आता प्रशासन हे केवळ महाराष्ट्र शासन आणि केंद्राच्या नावाने चाललेलं आहे, त्यामुळे इथं बँड वाजायला महानगरपालिका आली नाहीये. म्हणून शिवसेनेने हे शिवसैनिक आणि पुणेकर एक जागरूक पुणेकर म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. सर्वसामान्य माणसांचा टॅक्स थकवला असता तर माधव जगताप हा त्यांच्या घरी गेला असता आणि टॅक्स त्यांनी भरून घेतला असता आणि इथं बँड वाजवला असता. माधव जगतापलाही सांगणं आमचं हेच आहे की तू तुझ्या शासकीय यंत्रणा इथं वापर आणि हा टॅक्स वसूल कर, जमत नसेल तर सांग, आम्ही तुला इथलं वाजवण्याचे बँडचे पैसे आम्ही देऊ. मुळामध्ये पहिला माझा सील केला, मुळात साडेतीन कोटी रुपये हे अजून थकलेले आहेत, ते पहिले भरून घ्यायला पाहिजे होते. बघा कुणाचा मॉल आहे, जसं ते शिवसैनिक घेतील त्याचा मॉल.
आजही महानगरपालिकेच्या दप्तरी नोंद ही निलेश राणेचीच आहे. मालक तोच आहे. त्यांनी हा मॉल कदाचित चालवायला दिला असेल, पण भाडं मात्र कोकणामध्ये बसून खातोय, म्हणून त्यांनीच हा कर हा त्यांनीच भरला पाहिजे.
मुळामध्ये सर्वसामान्य माणसाचा आठ आणि दहा हजार रुपये जो टॅक्स असतो तो टॅक्स भरला नाही तर त्याच्या घरावर जातात, जप्ती येते. काही लोकांच्या प्रॉपर्टी त्यांनी विकायला काढलेल्या आहेत, मग ही प्रॉपर्टी विकायला काढायला काय अडचण आहे हेही महत्त्वाचं आहे. कारण आता जर तुम्ही पुणे शहरामध्ये बघितलं असेल तर अनेक प्रॉपर्टीचा निलाव ह्या महानगरपालिकेने केलेला आहे, किंबहुना करण्याचा प्रयत्न करते, काही लोक कोर्टात गेलेली आहेत. तर माझं म्हणणं असं आहे, जर हा त्यांचा मॉल नसेल तर ती ही महानगरपालिकेने याचाही निलाव करावा, निलाव करावा आणि त्या पैशातून महानगरपालिकेने पाणी, रस्त्याच्या ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण कराव्यात, अशी आमची त्यांना विनंती आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.